नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास 2 पाठ क्रमांक 4 उत्क्रांती या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. पाठामध्ये आपण ही सर्व प्रश्न बघणार आहोत. क्रमांक 1, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द निवडा. अ प्रश्न आहे, उत्क्रांतीची संकल्पना पहिल्यांदा टिंबटिंब या शास्त्रज्ञाने मांडली. तो कोणता शास्त्रज्ञ आहे? Charles Darwin. हा प्रश्न, पृष्ठवंशीय प्राण्यांच्या वर्गातील सर्वाधिक उत्क्रांतीचा टप्पा टिंबटिंब प्राणी होय. तर उत्तर आहे सस्तन. प्रश्न क्रमांक 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ प्रश्न, पाणी व जमीन या दोन्ही ठिकाणी वावरणाऱ्या प्राण्यांना काय म्हणतात? उत्तर, पाणी व जमीन या दोन्ही ठिकाणी वावरणाऱ्या प्राण्यांना उभयचर म्हणतात. प्रश्न आ आहे, आदी मानवाची प्रजाती प्रथम कोठे अस्तित्वात आली? उत्तर, आदी मानवाची प्रजाती प्रथम आफ्रिका खंडात अस्तित्वात आली. डायनासॉरच्या महाकाय प्रजाती नष्ट झाल्या. डायनोसॉरच्या महाकाय प्रजाती नष्ट झाल्या कारण ज्या प्रजाती बदलत्या पर्यावरणाशी जुळवून घेण्यास सक्षम असतात त्या टिकून राहतात. एखादे अचानक आलेले निसर्गातील संकट किंवा पर्यावरणात झालेला आकस्मिक बदल हे डायनासॉरच्या प्रजाती नष्ट होण्याचे कारण आहे. क्रमांक आ, मूळ प्रजातीपेक्षा काही वेगळी वैशिष्ट्ये असणारी एक नवीन प्रजाती उदयाला येते. उत्तर, मूळ प्रजातीपेक्षा काही वेगळी वैशिष्ट्ये असणारी एक नवीन प्रजाती उदयाला येते कारण प्राणीजातीमधील प्राण्यांच्या शरीररचनेत काही अंतर्गत बदल घडून येतात. कालांतराने तेच बदल त्या प्राणी प्रजातींच्या पुढील पिढ्यांमध्ये अनुवंशिकतेचे रूप धारण करतात. त्यामुळे मूळ प्रजातीमध्ये काही वेगळी वैशिष्ट्ये असणारी एक नवीन प्रजाती उदयास येते. क्रमांक 4, दिलेल्या संकल्पना चित्रात रिकाम्या जागा भरा. इथे ही संकल्पना चित्र दिलेले आहे. सजीवांचे 2 प्रकार, त्यानंतर पाठीचा कणा नसलेले सजीव. तर ह्या रिकाम्या जागा आपल्याला भरायच्या आहेत. सजीवांचे 2 प्रकार आहेत, पृष्ठवंशीय आणि दुसरा प्रकार आहे अपृष्ठवंशीय. आता पाठीचा कणा नसलेले सजीव कुठले आहेत? गोगलगाय, त्यानंतर गांडूळ. पाठीचा कणा असलेले सजीव पक्षी वर्ग आणि त्यानंतर आहे सस्तन. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.